नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते या छान अशा पावसाच्या वातावरणामध्ये. कालपासून जपानमध्ये टायफूनचा अलर्ट दिलेला आहे आणि शंभर टक्के पावसाचं त्यांनी प्रेडिक्शन केलेलं आहे. तर आज दिवसभर असंच काहीसं वातावरण असणार आहे. छान पाऊस पडतोय. म्हटलं आज काहीतरी छान कुकिंगचा व्हिडिओ करूया, कारण खूप दिवस झाले मी कुकिंग केली नाहीये आणि कुकिंगचा व्हिडिओ नाही केलाय. तर मग आज मला असं वाटलं की आज मी पहिला माझा कुकिंगचा व्लॉग करू. तर इथे आल्यानंतर मी कुकिंगचे व्हिडिओज केलेले आहेत, पण फुल व्लॉग नाही केलेला आहे. तर मग आज मला असं वाटलं की तुमच्याशी गप्पा मारता मारता छान असा कुकिंगचा काहीतरी बेत करूया. गरमागरम अशा भज्यांसोबत चहा, आ हा हा. आपल्या इकडे कसं पावसाळा असेल, पाऊस चालू झाला की घरामध्ये आईचं चालू होतं लगेच, मग गरम गरम भजी, बाबांचं रेडिओला गाणं लावणं असेल आणि मग चहा, संध्याकाळचा चहा, आलं घालून गरम गरम चहा. तर मग असं मला वाटलं की येस, आज आहे असं काहीसं वातावरण, तर मग एन्जॉय करूया. झाड आहे ना मंडळी, मला ह्याच्याबद्दल तुम्हाला एक सांगायचं आहे. या झाडामध्ये ना कावळे दादांचं घरटं आहे बरं का. आणि असं पाऊस वगैरे आलं ना की मग कावळे दादा चिंतित होतात. हा हा, परफेक्ट मौसम आहे कुकिंगच्या व्लॉगसाठी आज माझ्या. ये मस्त पावसात भिजून झालंय. आता आपण आपल्या पुढच्या व्लॉगला कंटिन्यू करूया. येस, I am back मंडळी. तर चालू करूया आपण आपल्या फटाफट कुकिंगला आजच्या या व्हिडिओला.
बारात ले आए. तुम्हाला पण जुनी गाणी आवडतात का मंडळी? आम्ही नाईन्टीजचे जे किड्स आहोत ना, आता नाईन्टी सिक्स पासूनचे पुढचे जे किड्स आहेत, आमचा गोंधळ होतो. आम्ही धड दोन हजार मधले पण नाही आणि नव्वदीचे पण नाही. पण जुने, मला जुनं ट्रेडिशन पण आवडतं आणि नवीन ट्रेडिशन पण आवडतं. तर जुनी गाणी म्हणजे आ हा हा अमेझिंग अमेझिंग. हे हे कलेक्शन, असे गाण्यांचे मिनिंग्स आता आपल्याला या याच्या जनरेशनमध्ये नाही मिळत ऐकायला हो. तर मग असंच छान वाटते जुनी गाणी ऐकून. तुम्हाला पण जुनी गाणी आवडतात का? कुठली आवडतात मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आता याचे ना अगदी बारीक बारीक आपल्याला स्लाइस करायचे. हे बघा, अगदी बारीक पण नाही करायचे, अशा काही साईजचं आपण याला कट करायचंय, जास्त बारीक पण नाही करायचंय. पटकन याला आपल्याला पाण्यामध्ये टाकायचंय, कारण पाण्यामध्ये आपण जर हे बटाट्याचे काप टाकले तर हे काळे पडणार नाही, मग ते काळे नाही पडणार. म्हणून मग हे सगळे काप मी असे पाण्यामध्ये सोडतीये. बेसन घेते मी आता. मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये मसाले ॲड करायचे. तुम्हाला मिरची टाकायची असेल मिरची, किंवा तुम्हाला काही जे फ्लेवर्स हवे आहेत तसे लाल तिखट हळद, लाल तिखट हळद असं तुम्ही सगळे मसाले यामध्ये ॲड करू शकता. तर आपण आता याच्यामध्ये स्पायसेस ॲड करूया आणि माझ्या आवडीचा एक पदार्थ मी यामध्ये ॲड करणार आहे, जो मी तुम्हाला दाखवेनच, त्याने आणखीन याची टेस्ट उत्तम येणार आहे. तर आपण आता यामध्ये मसाले ॲड करून घेऊ. आता मी यामध्ये थोडीशी हळद घालते, थोडंसं लाल तिखट आणि आणि यामध्ये मी घालते हा थोडासा ऑरिगॅनो. हा ऑप्शनल आहे पण मला आवडतो, त्यामुळे मग मी थोडासा यामध्ये ऑरिगानो टाकते. आणि आता यांना लास्ट यामध्ये मीठ घालूया चवीपुरती. आता हे आपल्याला व्यवस्थित बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान स्मूथ पेस्ट बनवायची आहे. आणि मग त्या पेस्टमध्ये आपल्याला भजी डीप करायची आहेत. आणि आता यामध्ये ना थोडं थोडं पाणी घालायचं आहे, एकदम नाही घालायचं आहे. आणि थोडं पाणी घालून व्यवस्थित बॅटर जे आहे ते मिक्स करायचं आहे.
असं थोडं थोडंसंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि बॅटरला एकदम व्यवस्थित अशी फाईन पेस्ट करायची, गुठळ्या राहता कामा नये. मी आता हे व्यवस्थित बॅटर असं हे करून घेते, त्याच्यामध्ये गुठळ्या राहायला नाही पाहिजे. थोडंसं स्मूथ बॅटर करायचं आहे आपल्याला. इथे आपलं बॅटर रेडी झालंय. अशी फे अशी एक एकदम अशी स्मूथ पेस्ट आहे आणि पातळ पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इथे आपले बटाटे पाण्यामध्ये आहे आणि तुम्ही बघा पाण्यात ठेवल्यामुळे त्याचा रंग अजिबात काळा पडला नाहीये. आणि असं जर तुम्ही बटाटा नुसता कापून जरी ठेवला ना तर तो पटकन काळा पडतो, त्यामुळेच मी हे पाण्यामध्ये टाकलेलं. मी आता तेल गरम करायला ठेवणार आहे, पण आपल्याला त्याआधी पाच मिनिटं हे बटाटे पाण्यातनं काढून प्लेटमध्ये व्यवस्थित पसरवून ठेवायचे आहेत आणि त्यानंतरच आपल्याला ते पिठात टाकून सोडायचे आहेत. असे प्लेटवर काढून ठेवलेत, पिठामध्ये सोडूया. तेल कडक गरम झालं ना, आता ह्यातनं मी एक हा असा गरम तेलाचा चमचा घेतलाय आणि हे तेल आहे ना ते आपल्याला यामध्ये या पिठामध्ये आपल्या टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय आणि आता यामध्ये आपण आपले भजी सोडायचे आहेत. आणि इथे आपलं भजीसुद्धा बॅटरमध्ये सेट झालेत. आता आपण स्टार्ट करूया. येस मंडळी, फायनली आपले भजी रेडी झालेली आहे. आ हा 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 कसले भारी वाटतायत यार. मंडळी, मी कंट्रोल करू शकत नाहीये, पण माझा इथे चहा रेडी होतोय. मस्त असा मी इथे चहा ठेवलेला आहे आणि चहा झाल्यानंतर भज्यांचा आणि चहाचा आस्वाद घेऊया. बरं, मला एक गोष्ट सांगा, तुम्हाला कुणाला आठवते का, म्हणजे भज्यांसोबत ते मक्याचे मक्याचे corn kind of kind of corn kind of kind of corn kind of kind of मका फ्राय करतो बघा तेलामध्ये, मक्याचे आपण ते फ्राय करतो ना आणि मग त्याचा चुरा देतात आपल्याला.
अरे कोणाचं पोरग रे?
वडापाववाले असतात किंवा आपले जे वडापावचे स्टॉलवाले असतात किंवा भजीवाले असतात ना. मस्त अशा हिरव्या दोन मिरच्या तळलेल्या मीठ घालून, आ हा हा कसला भारी बेत असेल हो. मस्तपैकी असे गरम गरम मस्त सुद्धा आपला झालेला आहे रेडी. हे बघा, आणि गरम गरम चहा उकळतोय.
येस, तर फायनली आपला गरमागरम चहा आणि कुरकुरीत अशी भजी तयार झालेली आहे. हम्म. आणि ही लाल चटणी, आपली कांदा लसूण मसाला असतो तो सुद्धा याच्याबरोबर छान लागतो बरं का. आणि ही चटणी आपली वडापाव आणि समोसाची मला खूप आवडते. एकदम असे कुरकुरीत झालेत, कमी तेलाचे आहेत, कुठल्याच पद्धतीचा सोडा टाकलेला नाही आहे, प्रॉपर शिजलेले सुद्धा आहेत. आ हा हा हा, मजा आली, मजा आली. हम्म, काय भारी प्लॅन झालाय. तुम्हाला सुद्धा माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझा यूट्यूब चॅनल फॉलो करत राहा, Vlogs By Kavi. आणि मंडळी एक सांगायचं राहिलं जाता जाता, पुढच्या रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सजेस्ट करा. Thank you.